यात दोन वेगळे पक्ष आहेत. भाजपची वेगळी भूमिका आहे. एकनाथ शिंदे यांना मराठी मतदारांना दुखावून चालणार नाही म्हणून त्यांचे मंत्री वेगळी भूमिका मांडत असतील. ते सगळे मराठी एका बाजूला लोटायचे आणि उरलेला सगळा समाज एकत्रित करायचा, असा आता नवा प्लॅन मुंबई महापालिकेसाठी दिसतोय.
आज मराठीसाठी, मराठी अस्मितेसाठी मीरा भाईंदरमध्ये मोर्चा निघाला. या मोर्चात मनसे, मराठी एकीकरण समिती, काँग्रेस, शिवसेना उबाठा असे बरेच पक्ष सामील झाले. मोर्चा होऊ नये म्हणून पोलिसांनी मनसे नेते, पदाधिकारी यांना तुरुंगात डांबले. पण असाच मोर्चा जेव्हा व्यापारी संघटनांनी काढला, बंद पुकारला, तेव्हा मात्र पोलिसांनी कोणतीच कारवाई केली नाही. त्यात काल अचानक मराठीसाठीच्या मोर्चाला विरोध करणारे मंत्री प्रताप सरनाईक मोर्चात सामील झाले, ज्यामुळे मोर्चाला अधिकच वेगळे वळण आले. पण मनसे आणि शिवसेनेकडून मोर्चा काढण्याची ही काही पहिली वेळ नाही. याआधीही उत्तर भारतीयांविरोधात असे अनेक मोर्चे काढलेत, पण त्यावेळी कुणाचीही बोलण्याची हिंमत नव्हती. पण यावेळीची परिस्थिती ही वेगळी आहे. मोर्चाला आलेल्या या राजकीय वळणाबद्दल बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची ठरते. यावेळी ते काय म्हणाले पाहूया.
मराठी भाषिकांच्या विरोधी उरलेले सगळे एकत्रित करायचे असा काहीतरी वास मला या सगळ्यात दिसतोय. महाराष्ट्रात मराठी माणसांनी स्वतःच्या न्याय हक्कासाठी जर आंदोलन केलं तर त्याच्यावर बंदी करणं, त्यांना अटक करणे हे करायची काहीच गरज नसताना पोलीस का करतायत? याचा अर्थ जाणीवपूर्वक मुंबईतले सगळे मराठी एका बाजूला लोटायचे आणि उरलेला सगळा समाज एकत्रित करायचा, असा आता नवा प्लॅन मुंबई महापालिकेसाठी दिसतोय. दोन वेगळे पक्ष आहेत. भाजपची वेगळी भूमिका आहे. एकनाथ शिंदे यांना मराठी मतदारांना दुखावून चालणार नाही म्हणून त्यांचे मंत्री वेगळी भूमिका मांडत असतील. हे सगळ्या महापालिकेच्या निवडणुकीत काय करायचं, ठाणे, मुंबई उपनगरातील सगळ्या गोष्टी याच, मी उपनगर म्हणतोय पण मुंबईच्या बाहेरची जी महानगरपालिका आहेत सगळ्या, त्या सगळ्यासाठी एक वेगळी भूमिका इंजिनिअरिंग चालू आहे की कुणाला कुठल्या बाजूला ढकलायचं.
जयंत पाटीलांच्या म्हणण्यानुसार हा मुद्दा खरंच भाषेचा आहे की महानगरपालिका निवडणुकीचा, हा प्रश्न आता उद्भवू लागलाय. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रात हिंदी मराठी भाषावाद हा मुद्दा बराच फोफावताना दिसतोय. पण एकेकाळी ठाकरेंविरोधात चकार शब्द न काढणारे उत्तर भारतीय आज महाराष्ट्रात राहून तसेच महाराष्ट्राबाहेरूनही मराठी भाषा, ठाकरे बंधूंची भूमिका यावर उघड उघड टीका करतायत. सध्या मीडिया आणि सोशल मीडियावर मराठी आणि महाराष्ट्राविरोधात बोलणाऱ्यांच्या अनेक व्हिडिओ क्लिप्स व्हायरल होत आहेत आणि त्यातही हे सगळं महानगरपालिका निवडणुका जाहीर होताच वाढीस लागल्याचं दिसून येतंय. त्यामुळे आता महाराष्ट्रात काहीतरी मोठी गडबड सुरू आहे. मग ही गडबड महानगरपालिका निवडणुकांसाठी सुरू आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी पाहत रहा नवाकाळ.